लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ब्रेन ट्रेन एज्युकेशन फाउंडेशन आणि National Institute of Vedic Math and Abacus यांच्यामार्फत नारीशक्ती सन्मान पुरस्कार 2024 पुरस्कार वितरण सोहळा रविवारी कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, महिला आणि बालकल्याण, प्रशिक्षण, व्यवसाय अशा विविध कार्यक्षेत्रात समाज आणि राष्ट्राप्रती अभिप्रेत राहून कार्य करणाऱ्या आदर्श महिलांचा सन्मान याद्वारे करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री भारती पवार, MIT कॉलेजचे अध्यक्ष सुरेश पाटील, आमदार सीमा हिरे, भाजपचे नेते दिनकर पाटील, बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्या सायली पालखेडकर, ब्रह्माकुमारी मनीषा दिदी यांची प्रमुख उपस्थिती होती. या सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत महिलांना नारी शक्ती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दरम्यान यावेळी माजी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री भारती पवार, त्याचबरोबर नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे आणि ट्रस्ट मानदचे सदस्य नरेंद्र निकुम यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
आज नारी शक्ती सन्मान पुरस्कार ब्रेन ट्रेन या संस्थेच्या माध्यमातून एक आगळी वेगळी शक्ती जी गणितासाठी खूप विशेष करून वैदिक मॅथ्स असेल, अबॅकस असेल, यासारखी ट्रेनिंग कोचिंग विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी देण्याचा ज्यांनी एक ध्यास घेतला आहे ते माननीय निकुंभ सर यांच्या माध्यमातून आज हा पुरस्कार सोहळा इथे आयोजित करण्यात आला. मी अभिनंदन करते त्यांचं की अतिशय चांगला कार्यक्रम, उपक्रम आणि ज्यातून एक महिला, आमच्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात ही कोर्सेस करून, अबॅकसचे असतील, वैदिक मॅथ्सचे असतील, हे कोर्सेस करून आज त्या एका चांगल्या संस्थांमध्ये काम करतायत. मला असं वाटतं की स्त्री सन्मान करत असताना त्यांना त्यांच्यामधला आत्मविश्वास वाढवण्यासाठी संस्था गेल्या काही वर्षांपासून काम करते आणि हे तिसरं वर्ष आहे की ह्या पुरस्काराने सन्मानित करत असताना राज्यामधल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या महिला आज इथे उपस्थित आहे. मला असं वाटतं की खूप चांगला उपक्रम त्यांच्याकडून राबवला जातोय.
आज ब्रेन ट्रेन अकॅडमीच्या वतीने इथे नारी शक्ती सन्मान आणि त्याचबरोबर प्रशस्तीपत्रक देण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याकरता इथे आमच्या केंद्रीय मंत्री आदरणीय भारतीताई पवार, त्याचबरोबर अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आज इथे बघितलं तर खूप महिलांना आज नारी शक्ती सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे. आणि आपण बघतो, आपण ऐकतो की महिला सक्षमीकरण किंवा महिलांना पुढे जाऊ देणं हे सध्या आपण वाक्य ऐकतो, परंतु खऱ्या अर्थानं महिलांना उभं करणं, त्यांना आर्थिक साक्षर करणं हे फार महत्त्वाचं आहे. ज्यावेळेला आपण स्वतःच्या पायावर महिला उभी राहील त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपला देश हा पुढे जाणार आहे. आज अनेक महिलांना नरेंद्रजी यांनी ट्रेन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण बघतो की खूप महिला या अशा अकॅडमी असतील किंवा कॉलेजेसमध्ये असतील, शाळेमध्ये असतील, तिथे त्या शिकवत आहेत. मुलांना गणिताची भीती दूर करून ॲबॅकस हे जे परीक्षा मुलं देतात मॅथमॅटिक्ससाठी, ती देऊन आज मुलांची भीती गणिताची ही घालवत आहेत आणि त्यातनं त्यांनासुद्धा मदत मिळते. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने नरेंद्रजी निकुंभ सर, त्यांच्या अकॅडमीचे सर्व टीम या सगळ्यांचं खूप मनापासून कौतुक करते.
ती सन्मान विजेत्या सर्व महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा. मी पुन्हा परत एकदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व भगिनींना विनंती करतो की ब्रेन ट्रेन एज्युकेशन ही संस्था एक सामाजिक संस्था आहे आणि याच्या माध्यमातून आजच आपण बघितलं असेल की 40 भगिनींनी अबॅकस शिक्षक प्रमाणपत्र त्यांना प्रदान करण्यात आलं. आपणही या, आमचं सभासद व्हा, शिका आणि तळागाळातील विद्यार्थ्यांना शिकवा, कारण देश आपल्याला महासत्ता बनवायचा आहे. याच्यातले आपण एक वारकरी बनूया आणि याच्याच निमित्ताने आपलंही अर्थार्जन होईल, आपलं खऱ्या अर्थाने आपल्याला एक रोजगार मिळेल आणि आपण एक देशसेवेबरोबर एक रोजगार निर्माण करून ब्रेन ट्रेनबरोबर जॉईन व्हा असं मी सर्वांना आवाहन करतो. Thank you.
दरम्यान अर्जुन पुरस्कार विजेती अदिती स्वामी, माउंट एव्हरेस्ट वीरांगना द्वारका डोखे, साहसी गिर्यारोहक तनया कोळी, ग्रोथ हिल एज्युकेशन सोसायटीच्या विद्या आहेर, निवेदिका सीमा पेठकर, वनरक्षक सुनीता देशमुख, दिव्यांग आणि साहसी पालकत्वासाठी अंजली नारायणे, आरोग्य आणि सामाजिक कार्यासाठी डॉक्टर दीपा जोशी आदींसह समाजातील कर्तृत्वान 51 महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आलेला आहे. कर्तृत्वान महिलांचे कार्य समाजासमोर आणण्यासाठी या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी संस्थेतर्फे प्रशिक्षण घेतलेल्या 40 शिक्षकांना ॲबॅकस प्रशिक्षक सर्टिफिकेट पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र देखील वितरित करण्यात आलं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिलांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.